नमस्कार, इंद्रधनुष्यच्या या भागात आपलं हार्दिक स्वागत. आज आपल्या भेटीला येत आहेत काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष श्रीशैल्य उटगे. ते जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष राहिलेले आहेत. मांजरा सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान उपाध्यक्ष आहेत. आता ते औसा विधानसभा मतदारसंघातील काँग्रेस पक्षाचे विधानसभेचे दावेदार आहेत. ते आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेत. हा त्यांचा दावा कसा आहे? औसा विधानसभा मतदारसंघामध्ये अभिमन्यू पवार हे मागच्या वेळेला बसवराज पाटील मुरुमकर माजी मंत्री यांना पराभूत करून निवडून आले आणि आता महाविकास आघाडीमध्ये शिवसेना पण दावा करते, उबाठा आणि काँग्रेस पण दावा करत आहे. तो दावा समजा जर श्रीशैल्य उटगेंना तिकीट मिळालं तर ते कसे योग्य उमेदवार आहेत आणि त्यांनी या एकूण मतदारसंघाबद्दल त्यांचं म्हणणं काय, आपण थेट समजून घेणार आहोत. श्रीशैलजी नमस्कार.
भाऊ नमस्कार. पहिल्यांदा तुम्हाला मराठवाडा स्तरावरचा पुरस्कार मिळाल्याबद्दल मी काँग्रेस पक्षाच्या वतीनं, माझ्या वतीनं आपलं हार्दिक हार्दिक असं अभिनंदन करतो.
श्रीशैलजी, माझ्या मनात प्रश्न असा आला की हा औसा विधानसभा मतदारसंघ सलग 2 वेळा बसवराज पाटील मुरुमकर तिकडून निवडून आले आणि मागच्या वेळी बसवराज पाटील मुरुमकरांचा पराभव होण्याची नेमके काय कारण आहे?
एकतर महाराष्ट्रामध्येच त्यावेळेस भाजपचं मय वातावरण होतं. स्वतंत्रपणानं भाजपची सत्ता येईल अशा पद्धतीचं वातावरण त्यावेळेस या महाराष्ट्रामध्ये संबंध होतं. आणि महाराष्ट्रामध्ये असं वातावरण असताना आमचे सध्याचे विद्यमान जे आमदार आहेत ते देवेंद्र भाऊंकडं, मुख्यमंत्री साहेबांकडं PA होते आणि त्याच्या माध्यमातून काही कामं झाली होती. आणि त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी येऊन त्यांच्या उमेदवारीचं डिक्लेरेशन केल्यामुळं आणि साहजिकच लोकांना अपेक्षा असणं की बाबा विकास कामं तालुक्यात जास्त होतील, आपला तालुक्याचा मंत्री होऊ शकतो, जी की बऱ्याच दिवसापासून औशाला अपेक्षा आहे, होऊ शकतो, अशा अपेक्षेने लोकांनी त्यांच्या बाजूने कौल दिला. आणि त्यावेळेस काँग्रेसच्या विरोधात पण वातावरण होतं. त्याच्यामुळं महाविकास आघाडी म्हणण्यापेक्षा काँग्रेस आणि राष्ट्रवादी एकत्रित होते, त्यांच्या विरोधात थोडंसं वातावरण होतं.
आता थोडा थोडा थेट प्रश्न विचारतो.
मागच्या वेळेच्या निवडणुकीमध्ये असा एक आरोप केला जातो, चर्चा होती, ती चर्चा अशी होती की काँग्रेस पक्षातला देशमुख गटाने अभिमन्यू पवारांना मदत केली आणि ती श्रीशैल्य उटगेंच्या मार्फत मदत केली असा एक आरोप केला जात होता. त्या चर्चेत तथ्य कितपत आहे सांगा बरं आम्हाला.
चर्चा करणं आणि वस्तुस्थिती असणं याच्यामध्ये फरक आहे. दोन वेळेस बसवराज पाटील साहेब निवडून आले, त्यावेळेस आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेब असतील, आदरणीय अमित भाई असतील, पहिल्या निवडणुकीत विलासराव देशमुख साहेब होते, त्यांनी मदत केली, ते निवडून आले, त्याची फारशी चर्चा झाली नाही. पण जेव्हा पराभव झाला त्याचं कुणावर तरी खापर फोडायचं होतं म्हणून त्यांनी असा केलं असा असावं असं माझं मत आहे.
बरोबर, म्हणजे वस्तुस्थिती तशी नाही आहे.
तशी नाही.
बरं, आता दुसरा विषय, या मतदारसंघात शिवसेना उबाठा दावा करते आणि दिनकर माने 2 वेळा तिकडे आमदार होते, अर्थात 15 वर्षापूर्वीचा विषय आहे. आता परिस्थिती बदलली आहे. तुमचा दावा कसा स्ट्रॉंग आहे काँग्रेस पक्ष म्हणून?
त्या ठिकाणी तुम्ही आता 13 वेळेस निवडणुका झाल्यात, त्याच्यामध्ये फक्त 2 वेळेस शिवसेना सोडली आणि 1 वेळेस भाजप सोडली, तर तिथं सतत काँग्रेसच्या विचाराचा आमदार त्या ठिकाणी राहिलेला आहे.
बरोबर,
म्हणजे हा तालुका मूळ काँग्रेसच्या विचाराचा हा तालुका आहे.
काँग्रेसच्या विचारात.
ज्यावेळेस तिरंगी फाईट झाली त्यावेळेस शिवसेना तिथं त्या ठिकाणी निवडून आली.
बरोबर
ज्यावेळेस काँग्रेस आणि राष्ट्रवादी वेगवेगळी लढली त्यावेळेस तिथं शिवसेना आणि भाजप एकत्रित होते, युती तिथं निवडून आली.
बरोबर
दोन वेळेस काँग्रेसने त्या ठिकाणी आत्ताच्या विद्यमान ह्यांचं त्या ठिकाणी पराभव केलेला आहे.
बरोबर
आणि गेल्या वेळेस दोनदा सतत शिवसेनेचा पराभव झाल्यामुळं ही जागा त्यांनी भाजपकडे शिफ्ट केलेली आहे.
बरोबर.
त्याच्यामुळं काँग्रेस तिथं लढलेली आहे. जरी पराभव झाला असला तरी काँग्रेस त्या ठिकाणी लढलेली आहे, त्याच्यामुळं तिथे काँग्रेसचा दावा हा असणं साहजिक आहे.
तुम्ही जो सुरुवातीला उल्लेख केला, अभिमन्यू पवार हे PA होते आणि त्यांनी काही विकास कामं तिकडे केली, त्यामुळे ते विजयी झाले. आता 5 वर्षाच्या आमदारकीच्या काळामध्ये आमदार असा दावा करतायत की शेतरस्ते असतील, आता औसा विधानसभा मतदारसंघातले जे काही प्रश्न आहेत ते मॅक्झिमम प्रश्न मी सोडवलेले आहेत. किमान 4 ते 5 हजार कोटी रुपये हे त्या मतदारसंघात विकासाच्या माध्यमातून मी आणलेत असा त्यांचा दावा आहे. याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं?
आपण पत्रकार आहात, आपल्याला पण बरीचशी माहिती लोकांकडनं किंवा जनतेतनं फीडबॅक मिळत असतो.
निधी आलाय हे केवळ वर्तमानपत्रातल्या जाहिरातीतनं आणि बोर्डवरती कळतं, पण प्रत्यक्षात तो निधीच्या माध्यमातून कामं झालीत हे ग्राउंडवरती दिसत नाही. त्याच्यामुळं लोकांमध्ये रोष आहे. जी कामं झाली त्याचा दर्जा नाही, कामं वर्षभरामध्येच ती कामं पुन्हा कामं म्हणजे दुरुस्तीसाठी आली. ह्या सगळ्या गोष्टीमुळे एक निगेटिव्ह निरेटिव्ह मतदारसंघामध्ये इम्पॅक्ट त्याचा झालेला आहे. आणि हे सगळं करत असताना शेतरस्त्याच्या बाबतीत त्यांचा फार मोठा गवगवा केला जातो किंवा जनक म्हणलं जातं. जनक म्हणजे ज्यांनी शेतरस्त्याची सुरुवात केली त्याला शेतरस्त्याचं जनक म्हणतात. मी थोड्या ह्याच्यात दुरुस्ती करेन. या लातूर जिल्ह्यामध्ये शेतरस्त्याची कामं ज्यावेळेस माननीय आपले लोकनेते विलासरावजी देशमुख साहेब ग्रामविकास मंत्री झाले केंद्रातले, आणि या ठिकाणी कलेक्टर म्हणून एकनाथजी डवले साहेब त्यांच्या त्या ठिकाणी काम करत होते.
बरोबर बरोबर.
एकनाथजी डवले साहेबांनी आदरणीय विलासरावजी देशमुख साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या लातूर जिल्ह्यामध्ये शेतरस्त्याची चळवळ उभी केली. खऱ्या अर्थानं जनक कोण आहे हे मी सांगणार नाही, आपण त्याचं अनालिसिस करावं असं मला वाटतं. दुसरं, जे शेतरस्त्याच्या बाबतीतला विषय जो आहे हा विशेष करून मला या ठिकाणी सांगायचं आहे की याच्यात लोकप्रतिनिधीचा विषय थोडासा कमी येतो. औसा तालुक्यात गेल्या आज ह्याच 5 वर्षात नाही, मी आकडेवारीसहित मी तुम्हाला सांगू शकतो की ह्याच 5 वर्षात शेतरस्त्याची कामं झाली असे नाही. ह्याच्या पूर्वीच्या काळात देखील ज्या दिवशी मी सांगितलं एकनाथजी डवले साहेबांनी ज्यावेळेसपासनं या जिल्ह्यामध्ये माननीय विलासरावजी देशमुख साहेब ग्रामविकास मंत्री होते, मोठ्या प्रमाणात निधी या जिल्ह्यामध्ये दिला, त्यावेळेसपासून खऱ्या अर्थानं ह्या शेतरस्त्याची चळवळ औसा तालुक्यात, जिल्ह्यात सगळ्यात जास्त जर मोठ्या प्रमाणात शेतरस्ते झाले असतील तर ते औसा तालुक्यात. ही जिल्ह्याची आकडेवारी काढल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल. ह्या शेतरस्त्याच्या बाबतीतला विषय असा असतो, याच्यात सरपंच, ग्रामसेवक आणि ग्राम रोजगार सेवक ह्या तिघांचा रोल फार महत्त्वाचा आहे. त्याच्यात त्यांनी तसा प्रस्ताव तयार करायचा असतो, तो मंजूर करून घ्यायचा असतो आणि त्यांच्याच खात्यावरती तो निधी येतो आणि ते खर्च करून ते रस्ते करत असतात. त्याच्यामुळं ह्याचं क्रेडिट लोकप्रतिनिधी म्हणून निश्चितपणानं ते म्हणजे मंजूर करण्यासाठी ज्या प्रोसेसमध्ये जी आहे ह्याच्या बाबतीत आहे, पण ह्याची खरी क्रेडिट जर कुणाला असेल तर त्या तालुक्यातल्या त्या गावच्या सरपंचाला, त्या ग्रामसेवकाला आणि रोजगार सेवकाला त्याचं खरं क्रेडिट जातं. आणि या 5 वर्षातच शेतरस्ते औषध झाले तसं नाही, याच्या पूर्वी देखील जिल्ह्यात सगळ्यात मोठ्या प्रमाणावरती शेतरस्ते कुठं झाले असतील तर ते औसा तालुक्यात. ह्या चळवळीचं खरे जनक हे आमचे सरपंच, ग्रामसेवक आणि आमचे रोजगार सेवक आहेत.
दुसरा एक विषय, किल्लारी कारखाना हा खरं म्हणजे औसा तालुक्यातल्या विधानसभा मतदारसंघाचा जिव्हाळ्याचा विषय आहे. हा किल्लारी कारखाना वर्षानुवर्ष बंद राहत होता आणि तो सुरू करण्याचं काम आमदारांनी केलं. ते जे दावा करतात त्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं?
भाऊ, फार चांगला प्रश्न तुम्ही विचारलात. लोकांमध्ये ज्या काही चर्चा आहेत, ज्या शंका आहेत, ती मी आपल्या समोर या ठिकाणी मांडू इच्छितो. किल्लारी सहकारी साखर कारखान्यावर जवळपास 27 कोटी रुपये कर्ज होतं.
बरोबर.
मध्यंतरी काँग्रेसचे आमदार असताना माननीय बसवराज पाटील साहेबांनी ते कारखाना 2 वर्ष चालवला आणि ते 27 कोटीचं कर्ज 24 कोटीचं कर्ज कमी केलं आणि 3-4 कोटी कर्ज शिल्लक होतं.
बरोबर.
असं असताना हा सहकारी साखर कारखाना चालू करण्यासाठी आमच्या लोकप्रतिनिधींनी त्यातून दोनदा फंड आणला. एकदा 50 कोटी आणला आणि एकदा 28 कोटी आणला. हे कागदपत्रांनी आपण म्हणजे त्यांना थखामी मिळाली आणि त्याद्वारे त्यांनी त्या ठिकाणी काम चालू केलं.
बरोबर.
कारखान्याची क्षमता वाढलेली नाही किंवा कारखान्याचं 1250चा प्लॅन्ट आहे, 1250च्या प्लॅन्टचे त्याचे काय एक्सपान्शन झालं नाही किंवा नवीन काही प्रकल्प, आसवानी प्रकल्प उभा राहिला नाही, वीज प्रकल्प त्या ठिकाणी उभा राहिला नाही. लोकांची शंका आहे की एवढा पैसा कशासाठी गेला? दुरुस्ती केला, समजा दुरुस्तीसाठी एवढे पैसे लागले असतील, 78 कोटी तर तुम्हाला मिळालेत आणि आणखीन एक 18 कोटीचा वाढीव प्रस्ताव त्यांनी सादर केलेला आहे, म्हणजे जवळपास 100 कोटीच्या आसपास आता आणखीन कर्ज वाढणार आहे. मग लोकांचा प्रश्न आहे की तुम्ही हा कारखाना कॅपॅसिटी पण वाढवली नाही, आसवनी प्रकल्प पण उभा केला नाही, वीज प्रकल्प पण तुम्ही उभा केला नाही, मग एवढे पैसे दुरुस्ती लागतात का? नवीन जर 1250 कॅपॅसिटीचा जर कारखाना उभा करायचा असेल तर 45 कोटीमध्ये आता उभा राहतो, मग हे एवढे पैसे गेले कुठं? आणि दुसरा एक प्रश्न लोकांना पडलेला आहे, गेल्या वर्षी हा साखर कारखाना सुरू झाला, 61,000 त्या ठिकाणी गाळप झालं, चाचणी.
गाळप झाली, चाचणी.
10 डिसेंबरला कारखाना सुरू झाला, बंद झाला 10 मार्चला, बरोबर आहे. 90 दिवस कारखाना चालला आणि तो गाळप किती केलं? 63. तुम्ही दुरुस्ती केली आहे, सगळं केले, तर मग तो कारखाना 677, आपण जर गणित 90 दिवस गुणिले 61,000 जर केलं तर 677 टन त्यांनी दररोज गाळप केले. मग 1250 कॅपॅसिटीनं सुद्धा तो चालला नाही, मग शेवटी हे पैसे गेले कुठं?
चालला नाही.
हा प्रश्न लोकांना पडलाय. त्याचं उत्तर सुद्धा त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी देणं आवश्यक आहे असं मला वाटतं.
दुसरं, औशाच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी 45 कोटी रुपयाची योजना आणली आणि ती योजना कार्यान्वित केली. वर्षानुवर्षे पिण्याच्या पाण्याचा प्रश्न त्यापूर्वीच्या लोकप्रतिनिधींनी सोडवलेला नव्हता, तो मी सोडवला असं ते म्हणतायत. त्याबद्दल तुम्हाला काय?
आता त्या निवडणुकीत सुद्धा हा विषय गाजला होता.
बरोबर.
विधानसभेमध्ये बसवराज पाटील साहेबांचे म्हणजे आमच्या पक्षाचे कार्यकर्ते त्या ठिकाणी क्लिपद्वारे त्यांनी प्रश्न मांडलेला, त्यांनी ह्या योजनेसाठी पैसे मंजूर करून घेतल्याचा विधानसभेच्या याच्या पटलावरती प्रश्न मांडल्याचं त्यांनी त्या ठिकाणी म्हणजे रेकॉर्ड आहे, मंजूर झाली.
बरोबर.
शेवटी ज्याने केले त्याचं श्रेय त्याला मिळालं पाहिजे. औशाच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटलाय का? जुन्या गावामधला प्रश्न सुटलाय, पण नवीन वाडी वस्तीमधले आणखीनही लोकांना पाणी पुरवठा त्या ठिकाणी व्यवस्थित मिळत नाही, हे वस्तुस्थिती आहे. आज त्याच्यासाठी आंदोलनं चालू आहेत, औषधच चालू आहे. रोज सोशल मीडियावरती आपण बघताय लोखंडी पाईप घालायचे, प्लास्टिक पाईप घालायचे, मग हा सोडवलाय असं म्हणता येणार नाही. म्हणजे आणखीन काम प्रलंबित आहे आणि कामं चालू आहेत. किल्लारीचाही अशाच बाबतीत पाणी पुरवठ्याच्या बाबतीत 22 कोटी रुपये खर्च झाले, पण तिथल्या जनतेची ओरड आहे की आणखीन आम्हाला पाणी पुरवठा मिळत नाही. मग माझं असं म्हणणं आहे की जर एवढ्या मोठ्या प्रमाणावरती पैसे खर्च झाले असतील, शेवटी हा कराच्या माध्यमातून GSTच्या माध्यमातून जो पैसा येतो तो, तर लोकांनी जर प्रश्न विचारले तर त्याचं उत्तर देता आलं पाहिजे. एवढे पैसे खर्च करून जर पाणी पुरवठा आज जुन्या गावात मिळतो का? 100% मिळतो. 10 दिवसाला का होईना, अपेक्षित काय की एक दिवसाआड 2 दिवसाआड पाणी मिळायला पाहिजे, एवढे पैसे खर्च झाले असतील, पण 10 दिवसाला का होईना पाणी मिळतंय हे समाधानाची बाब आहे.
<laughs> बरोबर
आता तुम्ही आज काय म्हणणार, आमची तिथं सत्ता नाही किंवा हे नाही, तिथं राष्ट्रवादीचा नगराध्यक्ष होता म्हणून आम्हाला ते करता नाही, असं ते त्या म्हणू शकतात.
म्हणू शकतात.
पण गेली 2-2.5 वर्ष झालं तर प्रशासक आहे, प्रशासक तुमच्या अंडरखाली काम करतो, तुम्ही आणलेले अधिकारी त्या ठिकाणी आहेत.
होय, बरोबर.
मग तुम्ही हे दररोज जर तुम्ही पाणी पुरवठा देऊ शकला किंवा एक दिवसाआड औसेकरांना पाणी पुरवठा दिला तर मी म्हणेन की ती यशस्वी आहे. आम्ही त्याचं स्वागत करू, त्या लोकप्रतिनिधीसुद्धा म्हणजे सत्कार करून आम्ही हे करू की बाबा आमच्या औशाच्या जनतेला एक दिवसाआड पाणी मिळायला लागले, तुम्ही काम केले त्याच्याबद्दल अभिनंदन. हा मनाचा मोठेपणा आमच्याकडे पण विरोधी पक्ष पण असला पाहिजे, पण आज हे होत नाही.
दुसरा एक विषय तो जसं तुम्ही औशाचं म्हटलात, किल्लारीसारखं मोठं गाव आहे, त्या किल्लारीला आजही अनेक ठिकाणी रस्ते नाहीत. गाव तर मोठं झालं भूकंपाच्या वेळेला, म्हणजे 93ला त्याची म्हणजे 95ला वगैरे पुनर्वसन झालं 2 वर्षात, 2-2.5 वर्षात, आणि सर्वांचा केंद्रबिंदू असणारं गाव म्हणून किल्लारी, पण इतके वर्ष म्हणजे हा स्मृती दिन आहे आज,
आज त्याचा स्मृतिदिन आहे 30 सप्टेंबर. आज आपण त्या सगळ्या लोकांना भावपूर्ण तुमच्या या चॅनलच्या माध्यमातून भावपूर्ण श्रद्धांजली आपण वाहू. आणि ती एक काळाकुट्ट इतिहास आहे.
खरं आहे.
आज 10,000 लोकांनी त्या ठिकाणी त्यांना आपले प्राण गमवावे लागले. पूर्ण देशाने परदेशातनं आपल्या सगळ्या या भूकंपातल्या लोकांना मदत मिळाली, त्यांनी पुन्हा उभा करण्याचं काम केलं. त्याच्याबद्दल एक औसेकर म्हणून मी निश्चितपणानं त्यांचेही सगळ्यांचे या माध्यमातून आभार मानेन. पण भाऊ, ह्याच्यात हे जे आमचे 42 गाव आहेत औसा तालुक्यातले भूकंपग्रस्त, फक्त हा किल्लारीचा एकट्याचा प्रश्न नाही.
बरोबर.
जे गाव 6-7 किलोमीटरच्या एरियामध्ये होतं, आज त्या गावची व्याप्ती वाढली आणि पूर्ण 80 किलोमीटरचे रस्ते होतात किल्लारीचे.
होय. बरोबर.
ग्रामनिधी किती येतो?
खरं आहे.
फार कमी येतो.
हा, ते तुटपून जा.
हां, मग आता हे जे हे 42 गाव आहेत, आमचं हेच म्हणणं आहे आणि आमची निवडणूक लढवण्यामागची भूमिका पण हीच आहे.
अच्छा.
ह्यासाठी वेगळं पॅकेज आपण करायला पाहिजे ह्या भूकंपग्रस्त गावासाठी, कारण यांच्याकडे ग्रामपंचायतच्या लोकसंख्येवर येणारा निधी आणि त्या ग्रामपंचायतच्या खूप कमी मर्यादा आहेत, त्यांना हे फंड्स पुरू शकत नाहीत. आता ज्यावेळेस भूकंप झाला 93ला, त्याच्यानंतर 95, 96, 97 पुनर्वसित जसं जसं गाव झालं तसे तसे ते रस्ते, त्यावेळेसपासून ह्या रस्त्यांसाठी निधीच मिळाला नाही. ते अवस्था त्या रस्त्यांची खराब असणारच त्या लोकांसाठी. मग याच्यासाठी एक विशेष पॅकेज आणून त्यातल्या क्षेत्र म्हणजे जी गावातली रस्ते, ड्रेनेज आणि गावातल्या रस्त्यासाठी एक वेगळं पॅकेज करणं खूप आवश्यक आहे. मग हे फक्त काय औसा तालुक्यात नाही, उमरगा तालुक्यातली गाव असतील, जी जी काही भूकंपग्रस्त गाव असतील, ह्याला एक विशेष निधी आणून दिला त्या ग्रामपंचायतच्या हातात तरच ते लोक त्या ठिकाणी त्या पद्धतीनं काम करू शकतील.
बरोबर.
ग्रामपंचायत कुणीही लोकप्रतिनिधी झाला, कुणीही ग्रामपंचायतचा सरपंच झाला आणि कुणी उपसरपंच झाला तो तो समाधान करू शकणार नाही त्या लोकांचा.
खरं आहे. दुसरा एक विषय, आता तुमच्या औशाचे आमदार संभाजीनगरमध्ये जातात, पुण्यामध्ये जातात आणि आपल्या भागातले जे लोक तिथं आहेत त्यांना असं म्हणतात की विकास कसा झालाय हे बघायचं असेल तर एकदा तुम्ही आपल्या गावाकडे चला, गावाकडे तिथल्या लोकांना विचारा, तुम्ही नुसतं गावाकडे येऊन जरी गेलात तरी माझा विजय हा नक्की आहे, मला घरी बसून लोक निवडून देतील, असं त्यांचं म्हणणं आहे. तर याच्यावर तुम्हाला काय म्हणायचं?
मला असं वाटतं की तुम्ही कॅमेरा घेऊन माझ्यासोबत चलाव, औसा तालुक्यातली रस्त्याची अवस्था मी तुम्हाला दाखवतो, ती तुम्ही सगळ्या जनतेला दाखवावी आणि लोक समाधानी असतील तर आमचं काहीच म्हणणं नाही, ते त्यांना निश्चितपणानं मताच्या रूपानं त्यांच्या हे करतील. पण तसं नसेल तर त्यांनी ते शब्द पण मागे घेण्याची तयारी ठेवली पाहिजे. आज कुठल्याही हायवेचं विषय सोडून द्या, पण हायवेपासून गावाला जोडणारा कुठलाही रस्ता हा औसा तालुक्यात व्यवस्थित नाही.
कुठल्याही गावाला जा तुम्ही आणि जे झालेत त्याचा दर्जा योग्य नाही. ते एखाद्या वर्षातच ते सगळे रस्ते पुन्हा उखडले गेलेले आहेत. ही वस्तुस्थिती आहे. ह्याला दोषी कोण आहे हे मी असं कोणावर वैयक्तिक आरोप करणार नाही, पण ज्या शासकीय यंत्रणेकडनं हे कामं होतात त्याच्यावर नियंत्रण ठेवण्याचे काम लोकप्रतिनिधी म्हणून तुमचं निश्चितपणानं आहे. मग ते तुमच्याकडनं दुर्लक्षित झाले का याचा पण अभ्यास त्यांनी केला पाहिजे.
दुसरं श्रीशैलजी, की तुमच्या काही व्हिडिओ क्लिप ह्या सोशल माध्यमामध्ये व्हायरल झाल्यात, त्यात तुम्ही थेट आरोप केलेला नाही, पण तुम्ही आरोप करताना आमदारांनी ते कसे होते पूर्वी, आत्ता त्यांची संपत्ती काय, असं मोगम तुम्ही आरोप केला, त्याच्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं आहे का नेमकं?
हा विषय माझा वैयक्तिक नाही, लोकांमध्ये काय चर्चा आहे, तुम्ही ज्या वातावरणातून आलात बाहेर तेही त्याच वातावरणातून आले. संघाची शिकवण काय हे तुम्हालाही माहीत आहे, त्यांनाही माहीत आहे, आणि संघ परिवार काय शिकवतो हे तुम्हालाही माहीत आहे. तुम्हाला स्वतःला सुद्धा डोळ्यानं सगळ्या गोष्टी दिसत असतील. मी आरोप करावा, मी कुणाला म्हणावं, आणि आज पण संघाचे कार्यकर्ते आहेत, तुम्ही संघाचे कार्यकर्ते म्हणून घेता आणि सगळ्या चुकीच्या गोष्टीत मतदारसंघामध्ये होत असतील तर त्याचं उत्तर तुम्हाला जनतेला द्यावंच लागेल ना.
नाही, पुन्हा पुन्हा तुम्ही जे आहे ना जे मोगम बोलताय, मला काय म्हणायचं आहे,
कसं आहे भाऊ, आज निवडणुकी ज्यावेळेस निवडणुकीच्या मैदानामध्ये आम्ही जाऊ, ज्यावेळेस ही करू, ते लोकांचं काय नेरेटिव्ह आहे ते आम्ही सांगू. हे सगळं मी तर कुठं गोळा करत फिरलो नाही, त्यांच्याच काही मित्रांनी सहकार्यांनी आमच्याकडे ते आणून दिलेलं आहे. आता त्याचा कधी उपयोग करायचा, कशा पद्धतीनं करायचा, जरी तुमच्या नावावर नसले तरी तुमच्या जर आजूबाजूला असलेल्या लोकांच्या नावावर असेल तर शेवटी त्याचा बोट हे तुमच्याकडे येणारच. हा विषय आहे. आज ही वैयक्तिक मी कुणावर ह्या पद्धतीने टीका करणं योग्य नाही. मी ज्या संस्कारात वाढलोय, मी ज्या ह्याच्यात वाढलोय ते योग्य नाही. ती पक्षाची बैठक होती, तिथं पक्षप्रवेश होता, कार्यकर्त्यांमध्ये जोश भरण्यासाठी आम्हाला त्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात, पण ह्याची सर्रास चर्चा तालुक्यात आहे.
आता एक शेवटचा मुद्दा की तुम्ही या निवडणुकीमध्ये एक दावेदार आहात, काँग्रेस पक्षामध्ये अनेक जण आहेत, हो बरोबर आहे, तुमची दावेदारी ही स्ट्रॉंग आहे, यातले तुमचे प्लस पॉईंट्स काय आहेत?
गेले 25-30 वर्ष झालं मी काँग्रेसमध्ये सक्रिय आहे. NSUIचा जिल्हाध्यक्ष म्हणून मी काम केलं, युवक काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून मी काम केलं, शहर काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून काम केलं, आज जिल्हा काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून काम करतोय. ही संधी मला मान्य सगळ्यात महत्त्वाची संधी, पहिली संधी देण्याचं काम आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेबांनी मला केलं. दुसऱ्यांदा युवक काँग्रेसचा अध्यक्ष करत असताना आदरणीय शिवराज पाटील साहेब आणि आदरणीय विलासरावजी देशमुख साहेबांनी मला युवक काँग्रेसचा अध्यक्ष करण्यामध्ये, उपाध्यक्ष करत असतानाही ह्या तिन्ही नेत्यांचा त्या ठिकाणी सहभाग झाला आणि आज जिल्हा काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी काम करण्याची संधी मला मिळते. गेली 30 वर्षांनी मी पक्षाच्या प्रवाहात आहे. 2005पासनं मी ज्यावेळेस जिल्हा परिषदचा उपाध्यक्ष होतो त्यावेळेस मी पहिल्यांदा पक्षाकडे मागणी केली होती आणि त्यावेळेसपासून सतत मी पक्षाकडं काम, पक्ष म्हणजे पक्षाचं काम करत करत जिथं जिथं मला पक्षानं संधी दिली तिथं पक्षाचा बहुमान वाढवण्याचा, नेत्यांचा बहुमान वाढवायचा आणि लोकांमध्ये जाऊन काम करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. म्हणून साहजिकच मला आज अपेक्षा आहे की मला त्या ठिकाणी काम करायची संधी माझं नेतृत्व मला त्या ठिकाणी निश्चितपणानं देईल आणि लोकांमधनं पण सपोर्ट खूप मोठ्या प्रमाणावरती आहे. काही स्वप्न आहेत, काही गोष्टी आहेत या तालुक्याच्या दृष्टिकोनातनं घेऊन जाण्यासाठी. त्याच्यामुळं मला असं वाटतंय की ते सगळं जर करायचं असेल, शेवटी मी या तालुक्यातला रहिवासी आहे, या तालुक्याचा भूमिपुत्र आहे आणि मग शेवटी किती दिवस बाहेरल्या लोकांनी येऊन औशावर राज्य करायचं? शेवटी आपण पण कधीतरी पुढे येऊन आपल्या तालुक्यासाठी, आपल्या लोकांसाठी, आपल्या जनतेसाठी काहीतरी करायला पाहिजे या भावनेतनं माझी ही उमेदवारी आणि ही दावेदारी आहे असं मला वाटतं.
धन्यवाद, आपण वेळ दिलात, मनापासून आभार. दर्शक हो, आपल्याला हा व्हिडिओ जर आवडला तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.